NCPA Mumbai, खल्वायन संस्था आणि CSR partner city यांच्या सहकार्यानं 2, 3, 4 जानेवारी रोजी रत्नागिरी सावरकर नाट्यगृहात खलवायांच्या तीन नाटकांचा महोत्सव होणार आहे. 2 तारखेला संशय कल्लोळ 7 वाजता, 3 तारखेला 7 वाजता संगीत शांतिब्रह्म आणि 4 तारखेला 7 वाजता प्रीतीसंघ. या तीन नाटकांचा प्रयोग सावरकर नाट्यगृह, रत्नागिरी येथे.
काय आव्हान आहे?
सर्व रसिकांना किंवा संपूर्ण रत्नागिरी तमाम प्रेक्षकांना असं आवाहन आहे की या नाटकांना आपण भरपूर संख्येनं उपस्थित राहा, त्याचा आस्वाद घ्या. आमच्या त्रुट्या असतील त्याही आम्हाला सांगा आणि जे चांगलं असेल तेही आम्हाला कळवा. तुमचा प्रतिसाद यावरच ही संस्था कार्य करते आणि असे महोत्सव करण्याकरता आपण जर बहुसंख्येनं उपस्थित राहिलात तर दरवर्षी खल्वायन अशा प्रकारचे महोत्सव नक्की सादर करेल.